नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कर्नाटक राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार सिद्धरामय्या व उपमुख्यमंत्री माननीय डी.के. शिवकुमार यांच्या हस्ते जत तालुका सीमेलगत 1.5 किलोमीटर अंतरावर अथणी तालुक्यातील कोट्टलगी या गावी कृष्णा नदीतून 1176 कोटी रुपयांच्या अम्माजेश्वरी उपसा जलसिंचन योजनेचे भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी व सहकार राज्यमंत्री डॉक्टर विश्वजित कदम व जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार विक्रमसिंह सावंत उपस्थित होते. सदरच्या योजनेचे काम येत्या 1 ते 2 वर्षात पूर्ण करून योजना कार्यान्वित करू, असे आश्वासन मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी दिले. सदर प्रसंगी महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम आणि आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या मागणीनुसार यापूर्वी महाराष्ट्र राज्याच्या जत तालुक्याच्या सीमेलगत कार्यान्वित असलेला तुपची बबलेश्वर जलसिंचन योजना, मुडवाल जलसिंचन योजना चालू केल्यास सदर योजनेतून नैसर्गिक प्रवाही पद्धतीने कोणताही खर्च न करता महाराष्ट्र राज्यातील अनेक गावांना पाणी उपलब्ध झालेले असून यापुढेही त्याचा उपयोग होऊ शकतो. या तिन्ही योजनेतून कायम दुष्काळी असलेल्या जत तालुक्यातील कर्नाटक सीमेलगत असलेल्या कन्नड भाषिक गावांना नैसर्गिक प्रवाहाने मानवता धर्माने पाणी देऊच देऊ, असे आश्वासन दिले. तसेच सीमालगत असलेल्या गडीनाडू कन्नड भाषिक गावांच्या विकासासाठी कर्नाटक शासनाच्या महामंडळातून निधी देऊ, असे सांगितले. तसेच कन्नड भाषा शिक्षण झालेल्या सीमावर्ती भागातील विद्यार्थ्यांना शिक्षण व उद्योगामध्ये आरक्षण देण्याचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी जाहीर केले. याप्रसंगी अथणी तालुक्यातील करीमसुती उपसा सिंचन जलसिंचन योजना व आज मुख्यमंत्री यांच्या हस्ते भूमिपूजन झालेल्या 1176 कोटींच्या अम्माजेश्वरी उपसा जलसिंचन योजनेचे जनक माजी मुख्यमंत्री आमदार लक्ष्मण सवदी यांनी माझा अथणी विधानसभा मतदारसंघ हा महाराष्ट्र राज्याच्या सीमेलगत असून या नात्याने मी जत तालुक्यातील सीमावर्ती भागातील जनतेवर कोणत्याही अन्याय न करता उपलब्ध पाण्याचा पुरवठा करण्याचं आश्वासन दिले. याप्रसंगी माजी जलसंपदा मंत्री व सध्याचे उद्योग मंत्री नामदार एम.बी. पाटील यांनी यापूर्वी जत तालुक्यातील दुष्काळी गावांना पाणी देऊन आमचा माणुसकी धर्म आम्ही पाळलाय, यापुढे सुद्धा जतच्या दुष्काळी भागातील जनतेला आमच्या योजनेतून पाणी देऊ, असं सांगितले.
ಬೇಕೇ ಬೇಕು! ಕರ್ನಾಟಕ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ, ಕರ್ನಾಟಕ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಬೇಕೇ ಬೇಕು, ಬೇಕೇ ಬೇಕು! ಗಡಿನಾಡರಿಗೆ, ಗಡಿನಾಡು ಕನ್ನಡಿಗರಿಗೆ ಬೇಕೇ ಬೇಕು, ಬೇಕೇ ಬೇಕು, ಬೇಕೇ ಬೇಕು! ಕರ್ನಾಟಕ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ, ಕರ್ನಾಟಕ ಸರ್ಕಾರ ಬೇಕೇ ಬೇಕು, ಬೇಕೇ ಬೇಕು!